आज आपण ऐकत आहोत गुरु आणि शिष्य मराठी कथा एकदा एका शिष्याने विनम्रतेने आपल्या गुरुला विचारले गुरुजी काही लोक म्हणतात की जीवन एक संघर्ष आहे तर काही म्हणतात की जीवन हा एक खेळ आहे आणि काहीजण आयुष्याला उत्सव म्हणतात त्यांच्यात कोण बरोबर आहे गुरुजींनी त्यावर शांतपणे धीराने उत्तर दिले ज्यांना गुरु सापडला नाही त्यांच्यासाठी जीवन एक संघर्ष आहे ज्यांना गुरु मिळाला आहे त्यांचे आयुष्य एक खेळ आहे आणि जे लोक गुरुच्या सूचनेचे पालन करून त्यांच्या मार्गावर चालतात केवळ ते श्लोक जीवनाला उत्सवाचे नाव देण्याचे धैर्य दाखवू शकतात हे उत्तर ऐकूनही शिष्य पूर्ण समाधानी नव्हता गुरुजींना याची जाणीव झाली गुरुजी बोलू लागले बघा मी तुम्हाला या संदर्भात एक कथा सांगेन जर ती तुम्ही काळजीपूर्वक ऐकली तर तुम्ही स्वतःच्या प्रश्नाचे उत्तर मिळवू शकाल एकदा गुरुकुलमध्ये तीन शिष्यांनी आपले शिक्षण पूर्ण केल्यावर गुरुदक्षिणा म्हणून गुरुजींना त्यांच्याकडून काय आवश्यक आहे ते सांगावे अशी विनवणी केली गुरुजी प्रथम हडू असले आणि नंतर अत्यंत प्रेमळपणे बोलू लागले मला तुमच्याकडून गुरुदक्षिणेत झाडांची सुकलेली पानांची पिशवी भरून हवी आहे तुम्ही त्या घेऊन येऊ शकाल काय ते तिघे फारच खुश झाले कारण त्यांना वाटले की ते आपल्या गुरुची इच्छा सहजपणे पूर्ण करू शकतील जंगलात सर्वत्र सुकलेली पाने विखुरलेली असतात त्यांनी उत्साहाने एकाच आवाजात गुरुजींना म्हणाले होय गुरुजी जशी तुमची इच्छा म्हणून एकच जयघोष केला आता हे तिन्ही शिष्य फिरत फिरत जवळच्या जंगलात पोचले होते पण तेथे फक्त काही मुठभर सुकलेली पाने पाहिल्यावर आश्चर्यचकित झाले त्यांना प्रश्न पडला की जंगलातील सुकलेली पाने कोणी उचलले असतील का त्यावेळी ते त्यांना एक शेतकरी दुरून येताना दिसला तेव्हा त्यांनी त्याच्याकडे विनंती केली की आम्हाला सुकलेली पानांची एक थैली भरून द्या त्या शेतकऱ्यांनी त्यांची माफी मागितली त्याने त्याला सांगितले की आपण त्यांना मदत करू शकत नाही कारण त्याने आधी सुकलेली पाने इंधन म्हणून वापरली होती पुढे ते तिघी जवळच्या एका गावात काही मदत मिळेल या आशेने गेले तेथे पोचल्यावर त्यांनी तेथील एका व्यापाराला पाहिले आणि त्यांना सुकलेली पानांची एक जोडी देण्याची मोठ्या आशेने प्रार्थना केली परंतु पुन्हा एकदा ते निराश झाले कारण त्या व्यापाऱ्याने आधीच काही पैसे घेऊन सुकलेली पाने विकली होती पण त्या ते व्यापाऱ्याने त्यांना मदत म्हणून एका म्हाताऱ्या आईचा पत्ता सांगितला की जी सुकलेली पाने गोळा करत होती पण सुद्धा त्यांना साथ दिला नाही कारण ती म्हातारी आई सुकलेली पाने वेगळे करून वेगवेगळ्या प्रकारची औषधे बनवत होती आता निराश होऊन तिघी रिकाम्या हाताने गुरुकुलकडे परत आले गुरूंनी त्यांना पाहून प्रेमाने विचारले मुलांनो गुरुदक्षिणा आणली का माझी तिघांनीही डोके टेकले गुरुजींनी पुन्हा एकदा विचारले तेव्हा शिष्यांपैकी एकजण म्हणू लागला गुरुदेव आम्ही तुमची इच्छा पूर्ण करू शकत नाही आम्हाला वाटलं की जंगलात सुकलेली पाने सर्वत्र आहेत ते विखुरलेले असतील परंतु लोक त्यांचा देखील कसा वापर करतात हे आश्चर्यकारक आहे का मग गुरुजी हसतमुखपणे पूर्वीप्रमाणे म्हणाले तुम्ही निराश का आहात आनंदी रहा आणि लक्षात ठेवा सुकलेली पानेसुद्धा व्यर्थ जात नाहीत त्यांचे बरेच उपयोग आहेत याचीच मला गुरुदक्षिणा द्या तीन शिष्यांनी गुरुजींना अभिवादन केले आणि आनंदाने आपापल्या घरी गेले गुरुजींची कथा मनापासून ऐकत असलेला शिष्य अचानक मोठ्या उत्साहाने म्हणाला गुरुजी तुम्हाला काय म्हणायचे आहे हे मला आता चांगले ठाऊक झाले जेव्हा सर्वत्र पसरलेली सुकलेली पाने देखील निष्फळ किंवा निरुपयोगी नसतात तर मग आपण कोणतीही वस्तू किंवा व्यक्तीला लहान किंवा तुच्छ कसे म्हणू शकतो मुंगीपासून हत्तीपर्यंत आणि सुईपासून तलवारपर्यंत या सर्वांचे स्वतःचे असे वेगळे महत्त्व आहे गुरुजी त्यावर लगेच म्हणाले होय शिष्य मला असे म्हणायचे आहे की जेव्हा जेव्हा आपण कोणास भेटू तेव्हा आपण त्याला योग्य मान देण्याचा प्रयत्न करू जेणेकरून एकमेकांमधील आपुलकी सद्भावना सहानुभूती आणि सहिष्णुता वाढेल आणि आपले जीवन संघर्षापेक्षा उत्सववर्धक असू दे दुसरे म्हणजे जर जीवनाचा खेळ म्हणून विचार केला तर आपण एक निर्बंध निरोगी आणि शांत स्पर्धेत भाग घेत आपले कार्य प्रदर्शन आणि आपले यश उंचीच्या शिखरावर नेण्यासाठी अथक प्रयत्न केले तर चांगले होईल आता शिष्य पूर्ण समाधानी होता त्याला त्याच्या प्रश्नाचे उत्तर भेटले होते धन्यवाद